आटपाडी तालुक्यात बेकायदेशीर वाळू मुरुम उत्खनन वाढले तात्काळ कारवाईची मनसेची मागणी आटपाडी तालुक्यात सध्या महसूल प्रशासनाची निष्क्रियता पाहता बेकायदेशीर वाळू आणि मुरुम उत्खनन दिवसाढवळ्या सुरू आहे तालुक्यातील अनेक भागात विनापरवानगी खाणकाम सुरू असून यामुळे पर्यावरण आणि शेतीच्या हानीला आमंत्रण मिळत आहे याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा उपाध्यक्ष सेना श्री प्रकाश गायकवाड यांनी विजयनगर सांगली येथील संबंधित अधिकाऱ्यांना पाठवलेल्या निवेदनात बेकायदेशीर उत्खनन थांबविण्यासाठी तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली आहे त्यांनी निवेदनात स्पष्ट नमूद केलं आहे की वाळू व मुरुम तस्करीवर पथक नेमून सर्वांवर कारवाई करण्यात यावी तसेच आटपाडी तहसील कार्यालय परिसरात मुरुम भरलेल्या आवारामध्ये पकडून आणलेला ट्रॅक्टर पळवून नेला असल्याचं निदर्शनास आलं आहे तरी ट्रॅक्टर मालकाचे व महसूल प्रशासनामधील अधिकारी यांचे कॉल डिटेल तपासून त्यांच्या सहभागाची चौकशी करण्यात यावी या प्रकरणात आवश्यक कार्यवाही न झाल्यास पुढील दहा ते पंधरा दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्यात तीव, येईल याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे मंत्री, मंत्री, पालक पोलीस ही तक्रार महसूल मंत्री मुख्यमंत्री विभागीय आयुक्त पुणे पालकमंत्री सांगली आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांनाही पाठवण्यात आली आहे शेतकऱ्यांचं हित आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी संबंधित प्रशासनानं तातडीनं पुढाकार घेण्याची गरज असल्याचं मनसेनं नमूद केलं आहे